एक महत्त्वाची घडामोड आहे. मावळसह पिंपरी चिंचवडवर पाणी टंचाईचं संकट ओढवलेलं आहे. पवना धरणात केवळ चोवीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. मावळ तालुक्यातल्या इतर धरणांनी सुद्धा तळ गाठलेला आहे. तर पवना धरणात केवळ चोवीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. मावळसह पिंपरी चिंचवडसह संपूर्ण परिसराला याच धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळेच आता पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र मावळसह पिंपरी चिंचवडवर पाणी टंचाईचं हे मोठं संकट आता ओढवलेलं आहे. इथूनच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
पिंपरी चिंचवड आणि मावळ तालुक्याला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणाचा पाणी साठा जो आहे तो कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या पवना धरणाचा पाणी साठा जो आहे तो केवळ चोवीस टक्के इतकाच शिल्लक असल्याचं पाहायला मिळत आहे. या पाणी साठा जो आहे हा कमी झाल्यामुळे जून अखेरपर्यंतच
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पिंपरी चिंचवडकर आणि मावळवासियांना हा पाणी पुरवठा जो आहे तो केला जाणार आहे. फक्त मात्र जून पर्यंत पा-, पावसाचं प्रमाण जर वाढलं गेलं नाही तर मात्र मोठं पाणी संकट जे आहे ते पिंपरी चिंचवडकर त्याचप्रमाणे मावळवासियांवरती येण्याची शक्यता आहे. त्यामुळेच पाटबंधारे विभागाकडून पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.